ऑगस्ट दोन हजार चोवीस आमच्या शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नारायणजी राऊत, प्रमुख अतिथी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षण सर्व विद्यार्थी व गावातील माता बहिणी. मी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताचा देश स्वातंत्र्य झाला. आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज सलाम करूया. आज आपण आपल्या देशात आनंदाने आणि सुखाने राहत आहोत. मला माझा देश खूप आवडतो. आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत.